समोर येते अमोल कोल्हेंसंदर्भातली. Amol Kolhe हे आक्रोश मोर्चामध्ये अभिनय करतात असा हल्लाबोल मंत्री Anil Patil यांनी केलेला आहे. तर राजकारणात राहून अभिनय करण्यापेक्षा अभिनय करताना राजकारण राजकारण करणं हे बरं असं उत्तर यावर अनिल पाटलांना अमोल कोल्हेंनी सुद्धा दिलंय. आपण पाहतोय Amol Kolhe आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. आजचा या मोर्चाचा दुसरा दिवस आहे आणि या मोर्चावर प्रतिक्रिया देताना Anil Patil जे अजित पवार गटाचे नेते आहेत त्यांनी अमोल कोल्हेंवर ही टीका केली आहे.
सेलिब्रिटी म्हणून निवडून आलेली व्यक्ती ती राजकारणात यशस्वीच होते असं काही म्हणता येणार नाही. केवळ फक्त सेलिब्रिटी होते म्हणून निवडून आले, पण जनतेमध्ये ते फेल ठरले. त्यांनी अभि अभिनय चांगला करावा. आत्ताही ते अभिनयच करायचा प्रयत्न करतायत. आता शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतायत, तोही एक प्रकारचा अभिनयच आहे. आत्ता त्यांनी अभिनय चांगला करावा एवढ्याच त्यांना शुभेच्छा आहे.
सेलिब्रिटी राजकारणात काय करतात, पण मला असं वाटतं राजकारणात येऊन अभिनय करण्यापेक्षा अभिनय करत असताना राजकारणात आलेलं बरं आहे. किमान सच्चाई आणि सच्चेपणा हा शेतकऱ्याशी आणि या मातीशी इमान ठेवून ठेवता येतो, हे जास्त महत्वाचं. आणि या मंत्री महोदयांना माझी हीच विनंती आहे सगळ्या की आपण जितकी दखल या शेतकरी मोर्चाची घेतात त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभारी आहे.